अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ सद्गुरु श्री vishnudas maharaj की जय. सद्गुरु श्री vishnudas maharaj माहात्म्य हा ग्रंथ सद्गुरु श्री vishnudas maharaj दत्तवाडी Telhara यांच्या चरित्रावर लिहिलेला पद्यरूप ग्रंथ आहे. हा ग्रंथ माझे वडील श्री बाळकृष्ण गोविंद Avade यांनी पद्यरूपात सद्गुरूंच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने लिहिलेला आहे. समर्थ सद्गुरू श्री vishnudas maharaj यांचं कार्य श्री दत्तवाडी Telhara, जिल्हा अकोला या ठिकाणी गेली 36 वर्ष झालेलं आहे. 1952 साली समर्थ सद्गुरू श्री vishnudas maharaj हे या ठिकाणी आले आणि त्यांनी अवतारी कार्य केले. त्यांना श्री दत्ताचे अवतारी असे मानण्यात येते. समर्थ सद्गुरू श्री vishnudas maharaj यांच्या चरित्रामध्ये श्री बाळकृष्ण गोविंद Avade यांनी त्यांच्या संपूर्ण चरित्राचा उल्लेख केलेला आहे. हे जे चरित्र आहे हे त्यांनी प्रेरणेने, मार्गदर्शनाने, महाराजांच्या आज्ञेने लिहिलेले आहे. या चरित्रामध्ये महाराजांनी त्यांना सुरुवातीला एक वही दाखवून त्यांच्या जीवनाची सुरुवात कशी झाली आणि नंतर हळूहळू हळूहळू मार्गक्रमण करत ते या भागात कसे आले आणि या भागात आल्यानंतर त्यांचं कार्य कसं झालं याबद्दल सुरुवातीची माहिती त्यांना दिली आणि त्या माहितीच्या आधारे या ग्रंथामध्ये त्यांनी पद्यरूप स्वरूपात ओवीबद्ध असा हा ग्रंथ तयार केला. हा ग्रंथ तयार करत असताना त्यांना ग्रंथनिर्मिती करताना प्रत्येक अध्यायात कोणती घटना असावी, त्यानंतर कोणता उपदेश असावा, कोणती कथा असावी याची पूर्ण प्रेरणा मिळालेली आहे आणि ती प्रेरणा कशी मिळाली हे सुद्धा त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अध्यायामध्ये कथेनुरूप तत्वज्ञान आलेलं आहे आणि ते तत्वज्ञान जे आहे त्या तत्वज्ञानाची सुद्धा माहिती त्यांना महाराजांकडूनच मिळाली आहे. अशा प्रकारे हा ग्रंथ या ठिकाणी तयार झाला.
हा ग्रंथ तयार झाल्यानंतर त्यातील 44व्या अध्यायापर्यंत त्यांनी विष्णुदास महाराजांना ते लिखाण दाखवलं आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की याचं पुढचं जे काम करायचं आहे ते तुमचा मुलगा पदवीधर झाल्यानंतर करेल. आणि त्याप्रमाणे <clears throat> या ग्रंथाचं संपादन करण्याचं कार्य त्यांच्या इच्छेप्रमाणे, आज्ञेप्रमाणे त्यांनी माझ्याकडे सोपवलं. आणि वास्तविक या ग्रंथामध्ये जे काही लिखाण केलेलं आहे ते लिखाण प्रेरणेने झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात जे शब्द आलेले आहेत, कथा आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्याची तशी आवश्यकता नाही. <clears throat> परंतु संपादक या नात्याने त्यामध्ये व्याकरणदृष्ट्या किंवा शब्दरचनेच्या दृष्टीने काही थोडेफार बदल त्यांच्या आज्ञेप्रमाणे या ठिकाणी करण्यात आले आणि ओवीबद्ध रचना जी असते त्यांच्या नियमाला अनुसरून आणि व्याकरणाला अनुसरून त्याची रचना आपण करून घेतली. हा जो ग्रंथ आहे याचे <clears throat> प्रकाशन जे आहे ते तीन तीन वेळे हा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. या ग्रंथाचं सगळ्यात पहिलं जे प्रकाशन झालं ते नरसिंह सरस्वती जयंतीच्या दिवशी 1998 मध्ये झालं, 95 मध्ये झालं.
95, 3 जानेवारी
आणि त्यानंतर दुसरी आवृत्ती जी आहे ही साधारण 2008 मध्ये गेली.
98, नाही, तिसरी आवृत्ती,
तिसरी आवृत्ती 2008 मध्ये झाली.
दुसरी 98,
तलकट स्वागत करतो.
एक मिनिट, सुरू झालं?
हो, झालं.
हां, रिपीट करा.
मी आपले सगळ्यांचे स्वागत करतो. माझा परिचय, मी डॉक्टर गजानन बाळकृष्ण Avade, अकोला. सद्गुरू श्री vishnudas maharaj माहात्म्य या ग्रंथाचा मी संपादक असून या ग्रंथाच्या आतापर्यंत 3 आवृत्त्या निघालेल्या आहेत. त्याची पहिली आवृत्ती जी आहे ती श्री नरसिंह सरस्वती जयंती 3 जानेवारी 1995 साली निघाली आणि दुसरी आवृत्ती ही श्री दत्त जयंतीला 1998 साली निघाली आणि तिसरी आवृत्ती श्री दत्त जयंतीलाच 2008 मध्ये निघाली.
3 जानेवारी 1995, 98, 8.
अशा प्रकारे या ग्रंथाच्या 3 आवृत्त्या आतापर्यंत काढण्यात आल्या आहे आणि आतापर्यंत श्री सद्गुरू श्री vishnudas maharaj यांच्या भक्तांमध्ये त्याचं वितरण झालेलं आहे. अनेक लोक त्याचे पारायण करतात आहे आणि त्यांना त्याच्या अनुभूती अनेक प्रकारे येत आहेत. अशा प्रकारचा हा ग्रंथ आज आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे.
चिंतन सुरू करा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री परमपूजनीय श्री समर्थ सद्गुरु श्री vishnudas maharaj की जय. मी बाळकृष्ण गोविंद Avade, अकोटचे मूळ राहणारा, परंतु शिक्षण व्यवसायानिमित्त Telhara मुक्कामी गेलो आणि त्या ठिकाणी परमपूजनीय विष्णुदास महाराजांचा संबंध आला, त्यांचा मंत्र मिळाला.
श्री vishnudas maharaj हे सावंतवाडीकडचे राहणारे, साखळी गावी त्यांचा जन्म झाला. 16 फेब्रुवारी 1901 साली माघ वद्य त्रयोदशी शनी प्रदोष दिनी हा जन्म आहे. त्यानंतर ते या सर्व क्षेत्रात राहून इकडे फिरत राहिले आणि वासुदेवानंद सरस्वती यांचे शिष्य प्रज्ञानंद महाराज, प्रज्ञानंद सरस्वती यांचा अनुग्रह त्यांनी काशी क्षेत्री 21व्या वर्षी घेतला. त्या ठिकाणी 40 शिष्य होते. त्या 40 शिष्यामध्ये पूजनीय विष्णुदास महाराजांना त्यांनी सांगितलं की तुला संन्यास दीक्षा नाही, तू विष्णुदास या नावानेच समाजात कार्य करशील, तुला संन्यास दीक्षा मी देणार नाही, समाजातच तुला राहून कार्य करायचे आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्यांना विचारलं की वेदाचं ज्ञान मला द्या. ते म्हणे हा निसर्गच वेद आहे, तेव्हा निसर्गातच तू राहा. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी पर्वतावर जाऊन मानस सरोवराच्या जवळ जाऊन या संपूर्ण निरीक्षण केलं निसर्गांचं. आणि 6 महिने हे निरीक्षण केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी निसर्गाची अनुभूती आली की निसर्ग बोलतो कसा, निसर्ग सांगतो कसा, मार्गदर्शन करतो कसा, ही अनुभूती घेऊन ते तिथून निघाले. आणि तिथून निघाल्यानंतर सर्व तीर्थक्षेत्रांचं भ्रमण केलं आणि तीर्थक्षेत्रांचं निरीक्षण केलं आणि उपासक कसा असावा, तीर्थक्षेत्र कसं असावे, आश्रम कसे असावेत यांचं पूर्ण निरीक्षण मनात ठसवून घेतलं आणि सर्व तीर्थक्षेत्रामध्ये भ्रमण करून ते एक वेळेला मथुरा क्षेत्री धर्मशाळेत उतरले. त्या क्षेत्रामध्ये खापरखेडचा एक आंधळा संपत पातोळे तिथे होता. तो मराठी बोलत होता, रागाने बोलत होता, म्हणून त्याच्याशी बोलले तर ते म्हणे माझे जे मला ज्यांनी आणलं.